नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, काल परवा जे मी काही व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्याखाली भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई पॅटर्नची प्राईज काय आहे. तर मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलेलं आहे की प्राईज म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपला सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. प्राईज म्हणा, तुम्हाला इथे जरी मी व्यवस्थित असं सांगता येत नाही, कमेंट जरी केली तरी तुम्ही फक्त आणि फक्त व्हॉट्सअप नंबरला जाऊन तुम्ही जी काही माहिती पाहिजे आहे तुम्हाला ती तुम्हाला पूर्ण माहिती व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा सेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच साईज पाहिजे असतील, सहा साईज पाहिजे असतील तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. Katori blouse prince tuck, four tucks या पद्धतीचे आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की भरपूर ताईंनी मला त्या व्हिडिओ खाली कमेंट केलेले आहेत की ताई प्राईज काय आहे, ताई प्राईज काय आहे, ताई प्राईज काय आहे, त्याची प्रोसेस काय आहे, हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला जी काही साईज पाहिजे आहेत त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि परफेक्ट बसतात का नाही तर भरपूर ताईंनी घेतलेले आहेत, त्यांचे फक्त आपल्याकडे अगोदर मी फोटोसुद्धा सेंड केलेले आहेत बघा, जेणेकरून ज्या ज्या ताईंनी आपले पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी ब्लाऊज शिवलेले फोटो सेंड केलेले आहेत, फोटो तुम्हाला दाखवलेले आहेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. त्यानंतर आपली कटोरी ब्लाऊजचे पूर्ण कटिंग झालेले आहे, साईजनुसार झालेले आहे, पुन्हा फोर टक्सची साईजनुसार कटिंग झालेले आहे, प्रिन्स कटची साईजनुसार कटिंग झालेली आहे. त्याच्यातूनही अगदी तुम्हाला कुठलाच प्रश्न पडणार नाही. या पद्धतीने कटोरीचा टक्स चपटा होतो किंवा पायपिंग व्यवस्थित येत नाही, ही सर्व जी काही कारणे आहेत ती तुम्हाला मी अगोदर मी अपलोड केलेले आहेत. आणखीन तुम्हाला पाहिजे असतील पुढील क जी काही तुमचे प्रश्न असतील, भरपूर ताईंचे प्रश्नही बाकी आहेत. जसे की मी काल परवा थ्री पीस प्रिन्स कटचा क पेपर कटिंग चाळीस साईजचा एका ताईंची कमेंट आलेली होती, त्या कमेंटनुसार टाकलेला आहे. त्या दिवशी पण म्हटलेलं आहे की मी तुम्ही जर परफेक्ट तुम्हाला जर पेपर कटिंग ऑर्डर करायचे असेल किंवा परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर घेण्यासाठी म्हणत नाही आहे मी, माझी कटिंग घेतलेल्या महिलांनी डबल डबल ऑर्डर केले, तुम्ही फास्टमध्ये ऑर्डर केल्या परफेक्ट तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात. तर आज आपण मी तुम्हाला तिन्ही katori blouse, four tucks, prince tuck या तिन्ही प्रकार दाखवणार आहे. कटोरी ब्लाऊजचे कसे आहेत, फोर टक्स ब्लाऊजचे तुम्हाला कसे दिसणार आहेत, तर हे पहा. आता हे आहे बत्तीस साईजचा तर याच्यामध्ये तुम्हाला पाहू शकतात आकृतीवरून कळणार आहे की कशा पद्धतीने आपला पॅटर्न आहे. याच्यावर पूर्ण तुम्हाला टक्स किती घ्यायचे आहेत, उंची किती घ्यायची आहे, लांबी किती घ्यायची आहे टक्सची, हे सर्व, पुढचा गळा किती आहे, मोंढा किती आहे, हे साईजनुसार तुम्हाला मिळत असतं. त्यानंतर फोर टक्स पण पाहू शकतात. फोर टक्सची आपल्याला ही क्रॉस पट्टी आहे. या पद्धतीने तुम्ही जरी शिलाई टक्स घेतलेले आहेत, इथला टक्स असेल, इकडचा टक्स असेल, मार्जिन तुम्हाला कुठलंच काही घ्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्हाला फक्त आणि फक्त उंची चेक करायची आहे, पाठीमागलची उंची आणि पुढची उंची, एवढंच तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. आपली वन टक्सची, थ्री पीस प्रिन्स कटची आणि बोट नेकची ह्या फक्त सिरीज राहिलेल्या आहेत, त्या पण आपण लवकरात लवकर चालू करणार आहेत. त्यासाठी तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन येत आहेत. साईजनुसार टक्स किती घ्यायचा आहे, वन टक्स किंवा थ्री पीस प्रिन्स कट कशा पद्धतीने कट करायचा आहे साईजनुसार मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण तुमचा सपोर्ट असेल तर मला हे व्हिडिओ बनवायला खूप उत्साह येत असतो त्यासाठी. आणि माझ्या ताई, माझं एवढंच आहे की ज्या कोणी माझ्या ताई आहेत त्यांनी घरी बसून परफेक्ट ब्लाऊज शिवलं पाहिजे या उद्देशाने तुम्हाला मी शिकवत असते, मराठीमध्ये अगदी सविस्तर माहिती देत असते. तर कुठलाच काही तुम्हाला बाही जॉईन करताना प्रॉब्लेम आला, फिटिंगचे मी व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, तरी पण मी लगेच काही दिवसात तुम्हाला मी लगेच तो पण व्हिडिओ डबल मी आणखीन तुमच्यासाठी खूप ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत, कमीत कमी पाच सहा ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत फिटिंगमध्ये परफेक्ट बसत नाही आहे आमचा ब्लाऊज म्हणून. तर मी फिटिंगवर पण कशा पद्धतीने फिटिंग करायचे आहे तर हे पण तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करणार आहे. त्यानंतर मागील गळ्याची उंची कमी जास्त असेल त्यावेळेस आपल्याला पूर्ण शोल्डरमधून मायनस किती करायचे आहेत हे पण तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ मी टाकणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे नोटिफिकेशन मिळत असतात त्यासाठी. आता हा आहे फोर टक्स. इकडे तुम्हाला इथला टक्स गेला तरी पण आपल्याला इकडे मी ॲड केलेले आहे शिलाई मार्जिन ॲड केलेले आहे, शिलाई ॲड केलेले आहे. टक्सला कुठे किती इथं तुम्हाला टक्सला कपडा किती लागणार आहे पाव इंच, तर तो पण मी इकडे ॲड केलेला आहे. इथला जो ॲड कपडा लागणार आहे तो पण मी इथे ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही, बिनधास्त तुम्ही डोळे डोळे झाकून घेऊ शकतात. तर या पद्धतीने कटिंग आहे, अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला फोर टक्सची दाखवलेली आहे, आता मी दाखवणार आहे तुम्हाला प्रिन्स कटची. जसं की हे पहा, आता मी ही प्रिन्स कटचा पूर्ण सेट जे आहे ती तयार करून ठेवलेले असतात. तर आता हे पहा, हे आहे आपला प्रिन्स कट, चौतीस साईज आहे. याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन दिसत असेल टक्समध्ये, इथला पॉईंट जो गेलेला असता तो कपडा मी ॲड केलेला आहे. त्यानंतर इकडे शिलाई मार्जिनसाठी कपडा ठेवलेला आहे. पुढचा गळा किती घ्यायचा आहे तो मी फक्त इथं तुम्हाला पुढच्या गळ्याची उंची कमी जास्त करायची आहे. पाठीमागलच्या गळ्याची उंची, पुढच्या गळ्याची उंची किंवा तुम्हाला पूर्ण उंची कमी जास्त करायची असेल तर ते पण मी ॲड केलेलं आहे. तर या पद्धतीने आहे. आणि व्हिडिओ माझे एक दोन दिवसाला येत आहेत, तर खूप म्हणजे असं काम चालू होतं त्याच्यामुळं काही कारणामुळे आले होते एक दोन दिवसाला, पण आता कंटिन्यू दररोजची दररोज खूप साऱ्या जणी वाट पाहत असतात, त्यामुळे आपण दररोजची दररोज अकरा वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहेत किंवा मागे पुढे पण होईल, पण होईल दररोजची दररोज व्हिडिओ, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. तर आता इथे पहा, ही चौतीस साईजची दाखवलेली आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये पण तुम्हाला सर्व काही लिखाण करून दिलेलं असतं, मार्जिन वगैरे कुठंच काही तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे, फक्त आणि फक्त फिटिंगवर फोकस करायचा आहे. ब्लाऊज परफेक्ट बसणार, शंभर टक्के मी गॅरंटी देणार की ब्लाऊज परफेक्ट बसणार. फक्त तुम्हाला त्याची आयडिया जी आहे ती आली पाहिजे की उंची कशी वाढवायची आहे. पाठीमागलची उंची तुम्ही कुठल्याही पॅटर्नमध्ये अर्धा इंच वाढवली तर पुढचे पॅटर्न पॅटर्न जे आहेत म्हणजे साईड पीस असेल, कटोरी असेल, त्याची पण तुम्हाला अर्धा इंचच वाढवायची आहे. तर हे झालं आपला प्रिन्स कटचा. त्यानंतर कटोरीचाही तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्ही कटोरीचं पाहिलेलं आहे, पण मी तरी पण दाखवत आहे, पाहू शकतात. कटोरीचाही आपण अशा पद्धतीने पाठीमागलचे पार्ट तिन्ही पॅटर्नला सेमच येतात. दोन इंचाचं मार्जिन इथं घेतलेलं आहे. मी प्रत्येक कटिंगमध्ये दोन इंचाची मार्जिन ठेवलेली आहे. प्रिन्स कट असेल, फोर टक्स असेल किंवा कटोरी ब्लाऊज असेल, इथं मी इथून इथपर्यंत ही ज्यावेळेस तुम्ही बुकिंग करता त्यावेळेस इथं मार्किंग करून देत असते. दोन इंचाची मार्जिन आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, उभा टक्स किती घ्यायचा आहे, पूर्ण उंची किती आहे तयार, पाठीमागलचा गळा किती आहे, शोल्डर किती आहे, हे सर्व काही तुम्हाला मी लिखाण करून देत असते ज्यावेळेस तुमची ऑर्डर येईल त्यावेळेस. फक्त आणि फक्त ऑर्डर करताना तुम्हाला एकच करायचं आहे की व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. रिप्लाय थोडा लेट होईल, मागे पुढे होईल, पण तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. ऑर्डर कशी करायची आहे तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर, फोनपे किंवा गुगल पे केल्याचा स्क्रीनशॉट, एवढी प्रोसेस आहे. तर या पद्धतीने, कारण आपल्याकडं कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, आपल्याकडं स्पीड पोस्टाने पार्सल जात असतात, त्याच्यासाठी ऑल महाराष्ट्रात कुठेही तुम्ही ऑर्डर करू शकता. आता ही अठ्ठावीस साईजची कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा जर सेट घेतला तुम्ही तर फोर टक्स आणि प्रिन्स कटचे पुढचेही पार्ट तुम्ही घेऊ शकता. त्याची प्राईस वगैरे फक्त व्हॉट्सअपला मिळून जाईल. ही आहे आपली थ्री फोर भाई, ही आहे आपली छोटी भाई आणि ही आहे आपली कटोरी. मग आपल्याला या कटोरीवर पूर्ण तुम्हाला टक्स किती घ्यायचा आहे, उभा टक्स किती घ्यायचा आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे साईजनुसार, त्यानंतर बाहीची लांबी किती आहे, कोणत्या साईडने बाही कमी जास्त करायची आहे, पुढचा भाग मागील भाग किती साईजचा आहे, हे सर्व काही तुम्हाला पॅटर्नवर मी लिखाण करून देत असते. तर हे आहे आपली थ्री फोर बाही.
आणि हे आहे आपला साईड पीस. अशा पद्धतीने हे पूर्ण पेपर कटिंग मी हा व्हिडिओ का बनवलेला आहे, एक दोन दिवसाखाली पण बनवला होता, तर याच्या अगोदर मी कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ते भरपूर सारे कटिंग करून दाखवलेले आहेत, तरी पण मी शॉर्टमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे कशा पद्धतीने यूज करायचा आहे, कटिंग करायचं आहे, ब्लाऊज कसा स्टिच झालेला आहे हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळत असतात. बोटनेकची सिरीज चालू करायची आहे आणि वन टक्सची आणि थ्री पीस प्रिन्स कटची साईजनुसार आपण कटिंग चालू करणार आहेत. नक्की जॉईंट व्हा, म्हणजे तुम्हाला ही तुमची जी कोणती साईज आहे ती कटिंग करायला परफेक्ट मिळणार आहे त्यासाठी. आणि स्टिचिंग एक जरी तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवला तर कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही त्याच पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.